काँग्रेसचे नेते तथा विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना संसदेत चतुर्थ वर्ण व्यवस्थेच्या विचारधारेतून जात विचारून अपमान केल्याच्या निषेधार्थ शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं गांधी चमन येथे आंदोलन करण्यात आले. खासदार राहुल गांधी यांच्याविषयी भाजपने त्यांच्या जातीचा उल्लेख करून अपमानित केल्याबद्दल निषेध व्यक्त करून खासदार ठाकूर यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिला आहे.
काय सांगाल, भर पावसात तुम्ही आंदोलन करताय भाजप विरोधात?
देशाचे विरोधी पक्ष नेते, आमचे नेते सन्मान्य राहुलजी गांधी यांच्याबद्दल जे अनुराग ठाकूर यांनी जे अपशब्द काढला त्याचा हा एक निषेध म्हणून आम्ही सध्या गांधी चमनवर हा आंदोलन करीत आहे. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणून हा आमचा एक लोकशाही पद्धतीने निषेध करतोय. पण येणाऱ्या दिवसात जर त्यांनी माफी मागितली नाही तर मग जोडो मारो आंदोलन किंवा त्याचे पुतळे जाळणे, जे विविध आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटी जसा जसा ऑर्डर आली, आमचे मित्र शहर आणि जिल्हा काँग्रेसचे महापालिकेचे अध्यक्ष शेख महमूद साहेब, नंदाताई, आम्ही सर्व या अनुराग ठाकूरबद्दल तीव्र आंदोलन करणाऱ्या भविष्यात जर त्यांनी माफी मागितली नाही तर.
अ, काय सांगाल, आता लोकसभा विधानसभेचा काही फॉर्म्युला ठरलाय का महाविकास आघाडी?
नाही, ते आता या विषयावर बोलणार नाही.